मराठी भाषा दिनी मराठी विषयात एम ए करणाऱ्या कर्मचाऱ्यांची अवहेलना केल्याची धक्कादायक बाब उघड झाली आहे. पदव्युत्तर अभ्यासक्रम तसेच एम ए मराठी करणाऱ्या कर्मचाऱ्यांना अतिरिक्त वेतनवाढ न देण्याचा निर्णय ठाणे महानगरपालिकेने घेतला आहे. पालिकेच्या निर्णयाविरोधात मनसे आणि शिंदेच्या शिवसेनेने आक्रमक भूमिका घेतली आहे. मनसेचे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांनी थेट पालिका मुख्यालयात जाऊन याबाबत पालिका अधिकाऱ्यांना जाबविचारणा केली, तर शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के यांनी थेट पालिका आयुक्त सौरभ राव यांना पत्र देऊन हे परिपत्रक तात्काळ रद्द करावे अशी मागणी केली आहे. परिपत्रक रद्द न केल्यास पुन्हा पालिकेत येऊन अधिकाऱ्यांना जाबविचारणा करू असा इशारा अविनाश जाधव यांनी दिला आहे. तर महासभा अस्तित्वात नसताना अशा प्रकारे निर्णय कसा काय घेतला असा सवाल खासदार नरेश म्हस्के यांनी प्रशासनाला विचारला आहे. केंद्र आणि राज्य सरकारच्या पातळीवर एकीकडे मराठी भाषा संवर्धनासाठी मोठ्या प्रमाणामध्ये प्रयत्न करण्यात येत असताना दुसरीकडे ठाणे महानगरपालिकेची मात्र मराठी भाषेविषयीची उदासीनता दिसून आली आहे. ठाणे महानगरपालिकेच्या आस्थापनेवरील जे अधिकारी कर्मचारी महापालिकेची पूर्वपरवानगी घेऊन D M G F M, L S G D आणि विशेष करून एम ए मराठी तत्सम अभ्यासक्रम यशस्वीपूर्ण पूर्ण करतात त्यांच्यासाठी अतिरिक्त वेतनवाढ दिली जात होती. विद्यमान खासदार नरेश म्हस्के ज्यावेळी ठाणे महानगरपालिकेचे सभागृह नेते होते त्यावेळी महासभेत हा ठराव करण्यात आला होता. मात्र हा ठरावच रद्द करण्याचा निर्णय आता ठाणे महानगरपालिकेच्या वतीने घेण्यात आला असून तशा प्रकारचं परिपत्रक देखील ठाणे महानगरपालिकेच्या वतीने काढण्यात आलेलं आहे. अतिरिक्त वेतनवाढ रद्द करण्याचा आदेश तात्काळ रद्द करा. प्रशासनाने परिपत्रक काढून अतिरिक्त वेतनवाढ रद्द करण्याचा निर्णय महापालिका स्तरावर घेतला आहे. हा आदेश अधिकारी कर्मचाऱ्यांना अन्यायकारक असल्याने तो रद्द करण्यात यावा अशी मागणी खासदार नरेश म्हस्के यांनी प्रशासक तथा आयुक्त सौरभ राव यांच्याकडे केली आहे. मराठीत कारभार चालत असताना प्रशासनाने मराठी भाषेची गळचेपी केली हे अशोभनीय आहे. याउलट काही दिवसांपूर्वी महानगरपालिकेने मराठी भाषा पंधरवडा याउलट काही दिवसापूर्वी महानगरपालिकेने मराठी भाषा पंधरवडा साजरा करून मराठी भाषेविषयी जनजागृती केली. असं असतानाच ठोस कारण न देता महानगरपालिकेच्या आस्थापनेवरती कार्यरत असलेल्या अधिकारी कर्मचारी यांची वेतनवाढ रोखणं उचित नाही. प्रशासनाच्या मनमानी कारभारामुळे मराठी भाषा दिनीस महापालिकेची नाहक बदनामी होत असल्याचं नमूद करीत महापालिका स्तरावरती प्रशासनाने काढलेले परिपत्रक रद्द करावे अशी मागणा मागणी खासदार नरेश म्हस्के यांनी प्रशासनाकडे केली आहे.
मराठी भाषा दिन आहे आणि मराठी भाषा दिनी आज ठाणे महानगरपालिकेच्या एका अधिकाऱ्यांनी एक जी आर काढलाय आणि त्यात मराठी एम बी ए वगैरे ज्यांनी केलेलं आहे त्यांना वेतनवाढ मिळणार नाही असा हा जी आर आहे. मला वाटतं आज मराठी भाषा दिन आहे, आम्ही मराठी भाषा वाढावी, मराठीतून मुलांनी शिक्षण घ्यावे याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय आणि ते मराठीत शिक्षण घेतलंय, एम बी ए कंप्लीट केलाय म्हणून जर वेतनवाढ होणार नसेल तर याच्यापुढे कोण घेणार आहे? कुठला कर्मचारी जर पुढे शिकायची इच्छा असेल तर तो एम बी ए कसा होणार आहे? सो मी आता अतिरिक्त आयुक्तांना भेटलेलो आहे आणि त्यांना सांगितलेलं आहे की याच्या बाबतीत निर्णय घ्यावा. त्यांनी आज संध्याकाळपर्यंत याच्या बाबतीत निर्णय घेऊन हा जो काही जी आर निघालेला आहे तो तात्काळ रद्द करण्याचं मान्य केलेलं आहे. आज संध्याकाळपर्यंत या जी आरच्या बाबतीत निर्णय होईल. आणि दुसरा आमचा विषय होता की ठाणे महानगरपालिकेने आज मराठी भाषा दिनाच्या निमित्ताने कार्यक्रम घेणं गरजेचं होतं. कुठल्याही ह्याचे हे हजारो कार्यक्रम घेतात, लाखो करोडो रुपये खर्च करतात, याचा सत्कार त्याचा सत्कार. आज या महानगरपालिकेमध्ये सगळ्यात जास्त कर्मचारी अधिकारी वर्ग हा मराठी आहे. या ठाण्यात राहणारा सगळ्यात मोठा वर्ग मराठी आहे. आम्हाला गर्व असला पाहिजे मराठी भाषा दिनाचा. सो असा कुठलाही कार्यक्रम ठाणे महानगरपालिकेने घेतला नाही आणि त्याचीच जाब विचारण्यासाठी आज आम्ही इथे आलो होतो. खरं तर प्रत्येक सरकारी आस्थापनाने आज मराठी भाषा दिन हा जोरात साजरा करायला हवा होता, परंतु असं कुठेही ठाण्यात दिस दिसता दिसलेलं नाहीये किंवा महाराष्ट्रात कुठे दिसलेलं नाहीये. बाकीच्या गोष्टीत निवडणुका आल्यावर यांना सगळ्यांना मराठी माणूस आणि मराठी वगैरे सगळं आठवतं, पण ज्या दिवशी आपण ह्या मराठी भाषा गौरव दिन हा कोणीच जाहीर केला? महाराष्ट्र शासनानेच केलाय ना, मग त्याची जाण ह्यांना नाहीये का?
त्याचे तपशील जाणून घेतो. माननीय आयुक्त महोदयांशी पण या संदर्भात चर्चा सकाळी केलेली आहे. त्याची वस्तुस्थिती काय आहे या संदर्भात तपासून घेऊ. कशा पद्धत का, का म्हणजे काहीतरी त्यात का कायदेशीरदृष्ट्या काहीतरी असतील त्यामुळे काढला असेल, पण मी बघून घेतो आणि त्याच्यावर निर्णय आजच्या आज घेतला जाईल.